नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता आठवी इतिहासाचं दुसरं प्रकरण, ज्याचं नाव आहे युरोप आणि भारत. या अगोदर आपण पहिल्या प्रकरणावर चर्चा केले. पहिल्या प्रकरणाची व्हिडिओ आणि पहिल्या प्रकरणाच्या जर तुम्हाला नोट्स हव्या असतील स्वाध्यायावरच्या, तर त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्याशी शेअर केले. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही मागची व्हिडिओ आणि नोट्ससुद्धा बघू शकताय. बघा मित्रांनो, युरोप आणि भारत या प्रकरणाची आता आपण सुरुवात करूयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल नसेल सबस्क्राईब केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, आधुनिक कालखंडामध्ये युरोपमध्ये घडणाऱ्या विविध घडामोडींचे पडसाद भारतात उमटत होते. त्यामुळे आधुनिक इतिहास, भारताच्या इतिहासाचा कालखंड अभ्यासताना आपल्याला या काळात युरोपात घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करावा लागतो. म्हणजे आधुनिक कालखंडामध्ये युरोपामध्ये वेगवेगळ्या घटना घडत होत्या आणि त्या घटनांचे पडसाद आपल्या देशामध्ये म्हणजे भारतात उमटत होते. त्याच्यामुळं आधुनिक इतिहासाचा कालखंड अभ्यासताना आपल्याला या काळात युरोपामध्ये ज्या काही घटना घडून गेल्या त्यांचा अभ्यास करावा लागतो. यामध्ये प्रामुख्याने प्रबोधन युग होऊन गेलं. आता प्रबोधन युग म्हणजे काय, तर युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजेच इसवी सनाचे 13वे ते 16वे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. कुठले शतक? इसवी सन 13व्या शतकापासून इसवी सन 16व्या शतकापर्यंतचा जो काळ आहे त्याला प्रबोधन युग म्हणतो. जर प्रश्न आला प्रबोधन युगाचा काळ कुठला, तर 13वे ते 16वे शतक यामधला कालखंड म्हणजे प्रबोधन युग असं आपण सांगू शकतो. या कालखंडात प्रबोधन झालं, धर्मसुधारणा चळवळी झाल्या आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला, म्हणून या काळाला प्रबोधन युग म्हटलं जातं. काय झालं या काळामध्ये? या कालखंडात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळी आणि भौगोलिक शोध या घटना ज्या आहेत या घटनांमुळे आधुनिक युग जे आहे त्या आधुनिक युगाचा पाया घातला गेला, म्हणून या काळाला आपण प्रबोधन युग म्हणतो. प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनर्जीवन घडून आले. म्हणजे ग्रीक आणि रोमन संस्कृती आहेत, ज्या परंपरा आहेत, त्यांच्या कला असतील, स्थापत्य असतील, तत्वज्ञान असतील, याचं पुनर्जीवन झालं, म्हणजे पुनर्स्थापना झाली, चांगले बदल घडून आले आणि यातून सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. प्रबोधन काळात मानवतावादाला चालना मिळाली. मानवतावादच सगळ्यात श्रेष्ठ असं मानलं गेलं जाऊ लागलं आणि माणसाचा माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. धर्माऐवजी माणूस हा सगळ्या विचारांचा केंद्रबिंदू ठरला. याच्या अगोदर धर्म, धर्मगुरू हेच महत्त्वाचे असं मानलं जायचं, पण आता माणूस महत्त्वाचा आहे धर्मापेक्षा असा विचार प्रबोधन युगामध्ये पुढे आला.
यामध्ये हा दाढीवाला बाबा आपल्याला दिसतोय, तो कोण आहे? तो लिओनार्दो विंची आहे. खूप मोठा माणूस बरं का. हे प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व. अष्टपैलू म्हणजे ऑलराऊंडर. जसं क्रिकेटमध्ये काय असतो, एक असतो तो बॅट्समन हार्दिक पांड्या, माहिती आहे का, बघितला का? तो काय करतो, बॅटिंग करतो, बॉलिंग करतो, फिल्डिंग करतो, काय काय करतो. आता कॅप्टन पण होता. तर हा तसा मोठा एक अष्टपैलू. तो अनेक शास्त्रे व कलांमध्ये पारंगत होता. बरेच शास्त्र त्याला येत होती, बऱ्याच कलांमध्ये पारंगत होता. शिल्पकला, स्थापत्यकला, गणितात पण पक्का हुशार, अभियांत्रिकी, संगीत, खगोलशास्त्र यांसारख्या विविध विषयांवर त्याचे प्रभुत्व होतेच. परंतु तो चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला. त्याच्या मोनालिसा आणि the last सफर या चित्राकृती अजरामर ठरल्या. मोनालिसाचं एक चित्र आहे त्याचं, खूप फेमस होतं. आणि the last सफर बघूयात आपण आता गुगलवरती जाऊन मोनालिसा आणि the last सफर. तर हे बघा गुगलवर मोनालिसा ताईचं चित्र. हे मोनालिसा चित्र खूप फेमस आहे, खूप प्रसिद्ध होतं हे मोनालिसा चित्र बरं का. तुम्हाला इथं दिसतंय हे मोनालिसा आणि हे आपले लिओनार्दो the Vinci आणि त्यांचं the last सफर. बघा हे लास्ट सफर हे चित्र इथे या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. तर हे दोन चित्र जे आहेत ना बघा किती छान वाटतंय the last सफर हे चित्र जर तुम्ही बघितलं तर किती सुंदर त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी काढलं होतं हे चित्र. ओके, तर ही दोन्ही चित्र खूप फेमस होती. ओके, आता याच्यामध्ये आपण पुढे जाऊ. प्रबोधन चळवळीने मानवी जीवनाची सर्वच क्षेत्रे व्यापून टाकली. ज्ञान, विज्ञान तसेच विविध कलांच्या क्षेत्रात आपणास प्रबोधन चळवळीचा आविष्कार पाहायला मिळतो. प्रबोधनकालीन कला व साहित्यामधून मानवी भावभावना आणि संवेदनाचे चित्रण होऊ लागले. म्हणजे या काळामध्ये काय होऊ लागलं की प्रबोधन काळामध्ये जी काही चित्र काढू लागली, ज्या ज्या काही कला पुढे आल्या त्याच्यामधून मानवाच्या भावभावना आणि संवेदना यांचं चित्रण होऊ लागलं. लोकांना समजेल अशा प्रादेशिक भाषांमधून साहित्य निर्माण होऊ लागलं. याच्या अगोदर साहित्य ठराविक भाषांमधूनच होतं, पण नंतर साहित्य प्रादेशिक भाषांमधून सुद्धा निर्माण होऊ लागलं. आणि इसवी सन 1450च्या सुमारास जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग, हे नाव लक्षात ठेवा, याने छपाई यंत्राचा शोध लावला आणि छपाई यंत्राच्या शोधामुळे नवे विचार, नव्या संकल्पना व ज्ञान समाजात सगळ्यांपर्यंत पोचू लागलं. म्हणजे हा गुटेनबर्ग जो आहे त्याने छपाई यंत्राचा शोध लावला. याच्या अगोदर पुस्तकं हाताने लिहिली जायची, पण छपाई यंत्राचा शोध लागल्यामुळं सगळी पुस्तकं छापू लागली आणि त्याच्यामुळं नवविचार, नव्या संकल्पना व ज्ञान लोकांपर्यंत पटापट पोचू लागलं. जो वेग कमी होता तो वाढला आणि विचारांची देवाणघेवाण होऊ लागली. आता पुढे धर्मसुधारणा चळवळ आपण समजून घेऊयात. नावात असं नावाप्रमाणे धर्मात सुधारणा. स्वतंत्र बुद्धीने विचार करणाऱ्या विचारवंतांनी रोमन कॅथलिक चर्चच्या जुन्या धार्मिक कल्पनांवर हल्ला चढवला.
लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन ख्रिस्ती धर्मगुरू कर्मकांडांचे स्तोम माजवत असत. धर्माच्या नावावर लोकांना लुबाडत. या विरोधात युरोपात जी चळवळ सुरू झाली तिला धर्मसुधारणा चळवळ असे म्हणतात. या चळवळीमुळे धार्मिक क्षेत्रात माणसांचे स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्य या तत्वांना महत्त्व प्राप्त झाले. बघा मित्रांनो, स्वतंत्र बुद्धीचा विचार करणारे जे काही विचारवंत आहेत यांनी सगळ्यात पहिलं काय केलं, रोमन कॅथलिक ज्या काही चर्च होत्या त्यांच्या जुन्या धार्मिक कल्पना होत्या आणि त्या जुन्या धार्मिक आणि चुकीच्या काही कल्पना ज्या होत्या त्यांच्यावर हल्ला चढवला. लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन हे धर्मगुरू काय करायचे, लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन काय पण सांगायचं. धर्मगुरू कर्मकांडाचे स्तोम माजवायचे. आताचे कसं एखादा बाबा काय असतो, कोंबडं कापा, बकरं कापा, पोराची तब्येत खराब आहे, आजार आहे, तुम्हाला हा त्रास होईल, तो त्रास होईल, तर देवासाठी तुम्ही कोंबडं कापा, बकरं कापा, अशा प्रकारे असतं ना. तर तशा यांच्या काय वेगळ्या प्रकारचे कर्मकांड तिकडचे धर्मगुरू जे आहेत ना त्यांनी स्तोम माजवला होता. तर धर्माच्या नावावरती लोकांना ही लोकं खूप लुबाडत होते हे धर्मगुरू. आणि या विरोधामध्ये युरोपात जी काही चळवळ उभी राहिली तिला धर्मसुधारणा चळवळ असे म्हटले जाते. ओके, तर हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. भौगोलिक शोध हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझांटन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टंटिनोपल म्हणजे इस्तंबूल जिंकून घेतले आणि या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारा जो खुश्कीचा मार्ग होता तो व्यापारी मार्ग तो बंद झाला. बघा काय झालं की या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्की जे व्यापारी मार्ग जात, तुर्कांनी हे मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. यातूनच भौगोलिक शोधांचे नवे पर्व सुरू झाले. बघा भौगोलिक शोध, आता मी तुम्हाला एक आकृती दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, हा जो नकाशा आपल्याला दिसतोय या नकाशामध्ये एकंदरीत बघा इथं जो माझा हात दिसतोय इथं तुमचा इस्तनबुल होता बरं का. इथं काय होता, इस्तनबुल होता, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो कॉन्स्टंटिनोपल. आणि हे तुर्कांनी जिंकून घेतलं, हा लाल भाग आहे. आणि हे युरोपीय देश आहेत ना, हे या मार्गाने असे आपल्या भारतामध्ये यायचे, आशिया आफ्रिका खंडामध्ये यायचे या मार्गाने. पण हा मार्ग तुर्कांनी जिंकला होता आणि तो जिंकल्यामुळं तुर्कांनी हा मार्गच बंद केला. मग आता युरोपातल्या लोकांनी इकडं जायचं कसं? मग नवीन सागरी मार्गाचा शोध घेऊ लागले. मग इथून असं पोर्तुगल असेल, इंग्लंड असेल, ही लोकं बघा इथून असा माझा जो हात दिसतो ना असा गोल राऊंड मारून इथून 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 अशी भारतात आली. समुद्राला असा वळसा घालून, म्हणजे आफ्रिका खंडाला असा वळसा घालून इथून अशी भारतामध्ये आली. इथं भारताचं कालिकत बंदर आहे बरं का. म्हणजे हा मार्ग बंद झाला यायचा, त्याच्यामुळे समुद्री मार्गे लोकं येऊ लागली. मग आता पुढं नेमकं कसं काय झालं ते आपण बघूयात. तर एकंदरीत हे मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले आणि यातून भौगोलिक शोधांचे नवे पर्व सुरू झाले.
बघा, या ठिकाणी एक भौगोलिक शोधाच्या संदर्भात आपण समजून घेऊ. 15व्या शतकात युरोपीय दर्यावर्दी भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी सागरी सफरीवर निघाले. आता पुढं काय झालं माहिती आहे का, 1487मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी बार्थोलोम्यू डायस हा पोर्तुगीज खलाशी निघाला, परंतु तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत म्हणजे केप ऑफ गुड होपपर्यंत पोहोचला. म्हणजे हा काय भारतात पोहोचला नाही. कोण? बार्थोलोम्यू डायस हा कुठं पोहोचला? आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होपपर्यंत पोहोचला. ठीक आहे. त्याच्यानंतर 1492मध्ये भारताच्या पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याचा, भारताचा पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याचा जो प्रयत्न करत होता त्याच्यामध्ये ख्रिस्तोफर कोलंबस जो आहे तो अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. निघाला होता भारताकडं आणि कोलंबस कुठं पोहोचला? अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावरती. आणि मग आपला आला वास्को the gamma. 1498मध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरच्या कालिकत बंदरामध्ये एकदाचा येऊन पोहोचला. म्हणजे पहिला भारतात कोण पोहोचला? वास्को the gamma हा पोर्तुगीज खलाशी. कुठून? समुद्री मार्गे. जगाच्या नकाशा दाखवलेला आहे तो आपण नंतर बघू. बघा, युरोपातील वैचारिक क्रांती. आता इथून थोडंसं पुढे जाऊ, युरोपातल्या वैचारिक क्रांतीचा विचार करू. प्रबोधन काळात झालेल्या बदलांमुळे युरोपची मध्ययुगाकडून आधुनिक युगाकडे वाटचाल सुरू झाली. आधुनिक म्हणजे प्रगतिशील युग. या मध्ययुगातून आधुनिक युगाकडे वाटचाल सुरू झाली. याच काळात युरोपमध्ये वैचारिक क्रांती घडून आली. चांगले विचार येऊ लागले पुढं. पूर्वीचे अज्ञान व अंधश्रद्धा यातून समाज बाहेर पडू लागला. प्रस्थापित रूढी, परंपरा आणि घडणाऱ्या घटनांकडे चिकित्सक दृष्टिकोनातून पाहिले जाऊ लागले. ज्या काही रूढी आहेत, ज्या काही परंपरा आहेत, ज्या काही घटना घडतात त्याच्यावर पूर्वी धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं जायचं, अंधश्रद्धेतून पाहिलं जायचं. आता चिकित्सक दृष्टिकोनातून बघितलं जाऊ लागलं, वैचारिक दृष्टिकोनातून बघितलं जाऊ लागलं आणि या बदलांना वैचारिक क्रांती असे म्हणतात. पूर्वी कसं जे परंपरेने आलेलं आहे तेच मान्य केलं जायचं, पण आता काय केलं जाऊ लागलं, जे परंपरेने आलेलं आहे त्याचा विचार केला जाऊ लागला की बाबा खरंच हे चांगलं आहे का वाईट आहे, असा विचार लोक करू लागले, चिकित्सा करू लागले आणि याच बदलाला वैचारिक क्रांती असे म्हणतात. या वैचारिक क्रांतीतून युरोपमध्ये वैज्ञानिक क्षेत्रामध्ये संशोधनाला चालना मिळाली आणि इथूनच युरोपमध्ये वैज्ञानिक शोध लागू लागले, वैज्ञानिक शोधांना चालना मिळाली आणि पुढे युरोपची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ लागली, हे आपल्याला माहिती आहे. आता राजकीय क्षेत्रात काय काय बदल झालं ते समजून घेऊ. आधुनिक कालखंडाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये युरोपमध्ये अनेक राजकीय स्थित्यंतरे घडून आले. युरोपमध्ये 18व्या तसेच 19व्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनांमुळे हा कालखंड क्रांतियुग म्हणून ओळखला जातो.
म्हणजे युरोपातला जो कालखंड आहे 18व्या शतक ते 19व्या शतक कुठलं क्रांतियुग म्हणून ओळखलं जातं. आणि इथं प्रबोधनयुग कुठलं, 13वे ते 16वे शतक प्रबोधनयुग. बघा इथं बघितलं 13 ते 16वे शतक प्रबोधनयुग आणि 18 आणि 19वे शतक जे आहे ते कुठलं क्रांतियुग म्हणून ओळखलं जातं, 18 आणि 19वे शतक. या युगात काय झालं बघा, या कालखंडात किंवा या काळात इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीचा विकास झाला. संसदीय लोकशाही जी भारतामध्ये लोकशाही आहे तशी कॅबिनेट पद्धतीच्या स्वरूपामध्ये बदल झाला आणि 1679च्या बिल ऑफ राईट्समुळे, 1689च्या बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. राजा जो काही अधिकार होते, राजाचे खूप भरपूर अधिकार होते, त्याच्यावर मर्यादा घातल्या गेल्या, कमी अधिकार आले आणि पार्लमेंटचे सार्वभौमत्व प्रस्थापित झाले बरं का. त्याच्यानंतर अमेरिकेचे स्वातंत्र्ययुद्ध झाले बरं का. अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध, अमेरिकासुद्धा पारतंत्र्यात होता बरं का. युरोपात घडणाऱ्या क्रांतिकारक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील स्वातंत्र्य युद्धाचाही विचार करणे महत्त्वाचे ठरते. म्हणजे युरोपमध्ये प्रबोधनयुग सुरू झालं, क्रांतियुग सुरू झालं आणि त्यावेळेस अमेरिकेत काय चाललं होतं बघा. अमेरिका खंडाच्या शोधानंतर युरोपीय देशांनी आपले लक्ष या खंडाकडे वळवले. साम्राज्यवादी युरोपीय देशांनी अमेरिका खंडाचे विविध प्रदेश ताब्यात घेऊन तेथे आपल्या वसाहती स्थापन केल्या. जशा इंग्लंडने आपल्या भारतात वसाहती स्थापन केल्या होत्या तशाच युरोपीय राष्ट्रांनी वसाहती अमेरिकेमध्ये सुद्धा स्थापन केल्या होत्या. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवरील 13 वसाहती स्थापन केल्या होत्या. 13 वसाहती होत्या बरं का. कोणाच्या? इंग्लंडच्या 13 वसाहती होत्या उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर. सुरुवातीस इंग्लंडने या वसाहतींवर नाममात्र वर्चस्व मिळवले होते. म्हणजे सुरुवातीला वर्चस्व नाममात्र होते, परंतु पुढील काळात इंग्लंडच्या पार्लमेंटने अमेरिकन वसाहतींवर जाचक बंधने व कर लादण्यास सुरुवात केली. अमेरिकन वसाहतीतील स्वातंत्र्यप्रिय जनतेने याला विरोध केला. कालात इंग्लंडने वसाहतींना दडपण्यासाठी वसाहत विरोधात युद्ध पुकारले. अमेरिकन वसाहतींनी जॉर्ज वॉशिंग्टनच्या नेतृत्वाखाली सैन्य संघटित करून प्रतिकार केला. अखेरीस वसाहतीच्या सैन्याचा विजय झाला. ही घटना अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखली जाते. बघा, इंग्लंडने अमेरिकेचा जेव्हा शोध लावला तेव्हा इंग्लंडने अमेरिकेमध्ये 13 वसाहती स्थापन केल्या. सुरुवातीला नाममात्र अशी सत्ता त्यांची होती आणि नंतर अनेक बंधने त्यांच्यावरती घालण्यात आली. शेवटी युद्ध झालं, जॉर्ज वॉशिंग्टनच्या नेतृत्वाखाली युद्ध झालं आणि या युद्धात वसाहतीच्या सैन्यांचा विजय झाला आणि यालाच अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध म्हटले जाते.
यातून अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा संघराज्य शासन पद्धती, लिखित राज्यघटना असणारा व लोकशाही व्यवस्था असलेला नवा देश अस्तित्वात आला. आणि त्याच्यानंतर अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा संघराज्य शासन पद्धती असलेला, लिखित राज्यघटना असलेला आणि लोकशाही व्यवस्था असलेला एक नवा देश जो आहे तो निर्माण झाला अमेरिकेच्या स्वातंत्र्य युद्धानंतर. अमेरिकेच्या स्वातंत्र्य युद्धासोबत फ्रेंच राज्यक्रांतीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. बघा, 1789मध्ये फ्रान्समधील जनतेने तेथील अनियंत्रित अशा अन्यायकारक राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध उठाव केला आणि प्रजासत्ताकाची स्थापना केली. ही घटना फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची देणगी दिली. बघा, 1789मध्ये फ्रान्समधील जनता जी आहे तिच्यावरती राजेशाहीचा अंमल होता, सरंजामशाही जी आहे यांचा अंमल होता आणि यांच्या विरुद्ध येथील लोकांनी उठाव केला आणि प्रजासत्ताकाची स्थापना केली. यालाच आपण फ्रेंच राज्यक्रांती म्हणतो. आणि फ्रेंच राज्यक्रांतीने जनतेला काय दिलं? स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्ये दिली. कुठली मूल्य? स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला दिली. जगाच्या इतिहासातील राजकीय क्रांतींमध्ये अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध आणि फ्रेंच राज्यक्रांतीला विशेष महत्त्व आहे. ठीक आहे, आपल्याकडे अजून बराच पुढे जायचं, आपल्याला अजून 2 पानं आहेत मित्रांनो, आरामात आपण जाऊयात हळूहळू पुढे. पुढे आता आपण बघूयात पुढचा जो मुद्दा आहे तो सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा या ठिकाणी पुढं काय, औद्योगिक क्रांती आता समजून घेऊ. औद्योगिक क्रांती 18व्या शतकाच्या उत्तरार्धापासून युरोपातील औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडून आले. बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्राच्या सहाय्याने उत्पादन होऊ लागले. छोट्या घरगुती उद्योगधंद्यांची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली. हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. आगगाडी आणि आगबोटीसारखी वाहतुकीची नवी साधने आले. यंत्रयुग अवतरले. यालाच औद्योगिक क्रांती म्हणतात. बघा, 18व्या शतकात काय झालं, औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल झाले. बाष्पशक्तीवर चालणारी जी काही यंत्रे आहेत त्याच्यामुळे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आणि छोटे जे घरगुती उद्योग होते त्याची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली. हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. म्हणजे हाताने ज्या काही गोष्टी बनत होत्या त्या आता यंत्राने बनू लागल्या आणि वेग वाढू लागला उत्पन्नाचा. आगगाडी, आगबोटीसारखी वाहतुकीची नवी साधने निर्माण झाली आणि एक प्रकारचं यंत्रयुगच अवतरलं. आणि या यंत्रयुगामुळेच या क्रांतीला औद्योगिक क्रांती म्हणतात, कारण औद्योगिक क्षेत्रात फार मोठे चांगले बदल झाले, नवीन संशोधन झालं, नवीन शोध लागले. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीला प्रारंभ झाला आणि नंतर ती टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात पसरली. औद्योगिक क्रांतीला सुरुवात कुठून झाली तर इंग्लंडमधून. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या काळात इंग्लंडची औद्योगिक भरभराट इतकी झाली की इंग्लंडचे वर्णन जगाचा कारखाना असे होऊ लागले. कारण औद्योगिक क्रांतीची सुरुवात इंग्लंडमध्ये झाली, मोठे मोठे कारखाने इंग्लंडमध्ये सुरू झाले आणि त्यामुळे इंग्लंडची खूप मोठी भरभराट झाली, औद्योगिक भरभराट झाली. त्यामुळे जगाचा कारखाना असं इंग्लंडला म्हटलं जाऊ लागलं आणि यातून सर्वात भयंकर अशा भांडवलशाहीचा उदय झाला या औद्योगिक क्रांतीमधून. हे एक तोट्याची बाजू होती थोडी. बघा नेमकं काय आहे समजून घेऊ. नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप व आशियाई देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करायला अनेक व्यापारी पुढे आले. मात्र एकट्या व्यापाऱ्यास जहाजातून माल परदेशी पाठवणे शक्य नव्हते. त्यामुळे अनेक व्यापारी एकत्र येऊन त्यांनी व्यापार सुरू केला. यातून भांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या. भाग भांडवल असलेल्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या. पौरात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर होता. या व्यापारातून देशांची आर्थिक भरभराट होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. बघा काय झालं, नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप त्याचबरोबर आशियाई देशांमधील व्यापार जो आहे त्याच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली आणि सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करायला अनेक व्यापारी पुढे आले. आणि एकटा व्यापार जो आहे ना त्याला जर का जहाजातून माल न्यायचा असेल तर ते खूप अवघड होऊ लागलं. त्यामुळे हे जे व्यापारी आहेत ना, अनेक व्यापारी पुढे आले आणि ते व्यापारी पुढे येऊन त्यांनी कंपन्या चालू केल्या, भागभांडवल असलेल्या कंपन्या चालू केल्या आणि त्यातून व्यापार सुरू झाला युरोपीय राष्ट्रांचा इतर राष्ट्रांशी. आणि या व्यापारामधून खूप मोठ्या प्रमाणात पैसा, उत्पन्न, आर्थिक भरभराट होत होती इथल्या युरोपीय राष्ट्रांमधील देशांना, युरोपीय देशांना. आणि त्यामुळे इथलं राज्यकर्ते आहे युरोपातले, त्यांनी काय केलं, या कंपन्यांना लष्करी संरक्षण दिलं गेलं. म्हणजे उदाहरणार्थ व्यापारी कंपन्या, अनेक व्यापारी एकत्र येऊन व्यापारी कंपन्या बनल्या आणि याच्यातून खूप मोठा फायदा देशांना होऊ लागला. त्यामुळे यांना लष्करी संरक्षण देण्याचं काम जे आहे ते येथील देशांनी केलं. ओके. आणि मग पुढं काय झालं, या संपत्तीचा म्हणजे युरोपीय देशांमध्ये धनसंचय वाढला आणि या संपत्तीचा उपयोग भांडवलाच्या स्वरूपात व्यापार व उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. त्यामुळे युरोपीय देशात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. आता वसाहतवाद बरं का, एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजे वसाहत स्थापन करणे. वसाहत स्थापन करणे म्हणजे काय, एका देशातलं काही लोक दुसऱ्या देशात आले आणि त्यांनी तिथे येऊन आपली वस्ती स्थापन केली, राहिले, घर बांधलं, काय बांधलं, असं त्यांनी वस्ती स्थापन केली म्हणजे वसाहत होय. ओके. आणि मग पुढं आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे वसाहतवाद होय. बघा, वसाहत आणि वसाहतवाद. वसाहतवाद ह्या गोष्टी समजून घ्या. पहिलं काय, वसाहत म्हणजे काय की एखाद्या देशातील लोकांनी दुसऱ्या देशामध्ये जाऊन आपली वस्ती स्थापन करणे म्हणजे वसाहत. सुरुवातीला इंग्लंडने काय केलं, आपल्या देशामध्ये आले आणि इथं वस्ती स्थापन केली, व्यापार चालू केलं, वसाहत स्थापन केली. आणि नंतर आर्थिक फायदा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून इंग्लंडने आपल्यावरती वर्चस्व प्रस्थापित केले आणि अशा प्रकारच्या अनेक युरोपीय राष्ट्रांनी आशिया आफ्रिका खंडातील राष्ट्रांवरती वसाहती स्थापन करून अत्याचार, अन्याय करण्याचा प्रयत्न केला, आपलं वर्चस्व स्थापन करण्याचा प्रयत्न केला. याच कृतीला वसाहतवाद असं म्हणतात. आणि युरोपीय देशांच्या याच वसाहतीवादी प्रवृत्तीतून साम्राज्यवाद उदयास आला आणि या वसाहतीवादीमधून साम्राज्यवाद उदयास आलेला आहे. तो कसा? विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रांवर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद. म्हणजे युरोपीय राष्ट्र काय करू लागली, भारत मिळाला, चीन मिळवा, श्रीलंका मिळवा, असे अनेक देश जे आहेत अनेक देशांमध्ये वसाहती स्थापन करू लागली, आपला साम्राज्यवाद विस्तार करू लागली, अनेक वसाहती स्थापन करून त्यांच्यावर आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित करू लागले आणि या सगळ्यांना आपण म्हणतो साम्राज्यवाद. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षांना बळी पडली होती. ईस्ट इंडिया कंपनी आपल्याला माहिती असेल. या कंपनीचा भारतातील साम्राज्यवाद नेमका समजून घेऊ. भारतात व्यापारी मक्तेदारी मिळवण्यासाठी युरोपीय सत्तांमध्ये अटीतटीची स्पर्धा सुरू झाली. भारतात व्यापारी मक्तेदारी मिळवण्यासाठी यांच्यात खूप मोठी स्पर्धा, कॉम्पिटिशन सुरू झालं. आणि इसवी सन 1600मध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. 1600मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना इंग्रजांनी केली भारतामध्ये व्यापार करण्यासाठी. या कंपनीने जहांगीर बादशहाकडून परवानगी मिळून सुरत येथे वसाहत स्थापन केली. कुठं वखार स्थापन केली? सुरत येथे आपले एक वखार स्थापन केले. आणि या कंपनीमार्फत भारताचा इंग्लंडशी व्यापार चालत असे. भारताचा इंग्लंडशी व्यापार चालण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली 1600मध्ये आणि त्यांची पहिली वखार सुरत येथे स्थापन झाली. इंग्रज फ्रेंच संघर्ष. बघा, फ्रेंचसुद्धा भारतात होते. भारतातील व्यापारी स्पर्धेत इंग्रज आणि फ्रेंच एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते. या स्पर्धेमुळे इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात 3 युद्ध झाले. 3 युद्ध कर्नाटकचे युद्ध म्हणून <clears throat> ओळखली जातात. तिसऱ्या कर्नाटक युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांचा निर्णायक पराभव केला. त्यामुळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला भारतात प्रबळ युरोपीय स्पर्धक उरला नाही. बघा, अनेक राष्ट्रे आपल्या भारतामध्ये व्यापारासाठी होते. त्याच्यामध्ये इंग्लंड आणि फ्रेंच ही राष्ट्रे खूप इम्पॉर्टंट आहेत. मग या दोघांमध्ये खूप चढाओढ होत होती, खूप मोठा संघर्ष होत होता, खूप कॉम्पिटिशन होतं व्यापाराच्या अनुषंगाने. आणि मग याच्यातूनच त्यांच्यामध्ये युद्ध झाली. 3 युद्ध झाली. ही 3 कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जातात. आणि या युद्धांमध्ये तिसऱ्या युद्धात, कर्नाटकच्या युद्धात तिसऱ्या इंग्रजांनी फ्रेंचांचा निर्णायक पराभव केला आणि त्यामुळे ब्रिटिश इंडिया कंपनी जी आहे ती भारतामध्ये प्रबळ झाली आणि दुसरा कुठलाही स्पर्धक तिला उरला नाही. भारतामध्ये बंगालमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेचा पाया. आता बंगालमध्ये ही ब्रिटिश इंडिया कंपनी आहे, त्यांनी त्यांच्या सत्तेचा पाया कसा उभा राहिला ते बघू. बंगाल प्रांत हा भारतातील अत्यंत समृद्ध असा प्रांत होता. 1756 साली सिराज उद्दौला हा बंगालच्या नवाबपदी आला. बघा, 1756ला सिराज उद्दौला हा बंगालच्या नवाबपदी आला. ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी मुघल बादशाहकडून बंगाल प्रांतात मिळालेल्या व्यापारी सवलतीचा गैरव्यापार करत. इंग्रजांनी नवाबाची परवानगी न घेता कोलकाता येथे आपल्या वखारीभोवती तटबंदी उभारली. त्यामुळे सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली. या घटनेने इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. बघा, झालं काय माहिती आहे का, 1756मध्ये सिराज उद्दौला हा बंगालचा नवाब झाला आणि ईस्ट इंडिया कंपनीला जे काही अधिकार बंगालच्या आधीच्या नवाबांनी दिले होते, ज्या काही व्यापारी सवलती दिल्या होत्या, त्याचा गैरव्यापार इंग्रजांकडून केला जाऊ लागला. आणि इंग्रजांनी त्यातल्या त्यात नवाबाची परवानगी न घेता आपली जी कोलकात्याची वखार आहे तिच्याभोवती तटबंदी बांधायला सुरुवात केली. त्यामुळे सिराजुद्दौलाला राग आला, त्याने इंग्रजांवर चाल केली आणि कोलकात्याची वखार जी आहे ती काबीज केली. आणि या घटनेने इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. अरे, आमची वखार काबीज केली, हा कोण आहे हा सिराजुद्दौला, जरा बघूयात. आणि त्यानंतर रॉबर्ट क्लाइव्ह याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती जो मीर जाफर आहे यास नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. मग रॉबर्ट क्लाइव्हने काय केलं, तो जो सिराजुद्दौलाचा जो नवाबाचा जो सेनापती होता त्यालाच बोलवलं, त्याला लाच दिली आणि त्याला सांगितलं की आम्ही तुला नवाब करू, तू आमच्या बाजूने ये. आणि मग हा गुपचूप आला इंग्रजांच्या बाजूने आणि 1757मध्ये प्लासी येथे नवाब सिराजुद्दौला जो आहे आणि इंग्रज यांची गाठ पडली. परंतु मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराजुद्दौलाचा पराभव झाला. काय झालं, जो मीर जाफर आहे तो इंग्रजांच्या बाजूने आला होता, तो सेनापती होता आणि ऐन युद्धाच्या वेळेस सेनापतीने आपले लष्कर जे आहे ते युद्धात उतरूनच दिले नाही, त्यामुळे सिराजुद्दौलाचा पराभव झाला. कट कारस्थान झालं इथं. ओके, इंग्रजांच्या पाठिंब्याने मीर जाफर जो आहे तो बंगालचा नवाब बनला. पुढे त्याने सुद्धा विरोध केला आणि त्याने विरोध केल्यानंतर त्याचा जावई, या मीर जाफरचा जावई मीर कासिम याला नवाब बनवलं आणि परत मीर कासिमने सुद्धा इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा मीर जाफरला नवाबपद या इंग्रजांनी दिले.
हे आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. तर एकंदरीत अशी सिच्युएशन आहे. मीर जाफर जो आहे त्याने काय केलं, इंग्रजांना मदत केली सिराजुद्दौलाच्या विरोधात आणि मीर जाफर नवाब बनला. त्यानंतर मीर जाफरने विरोध केल्यानंतर मीर कासिमला नवाब बनवलं आणि परत मीर कासिमने विरोध केल्यानंतर परत मीर जाफरला नवाब बनवला. असा उलटापालटा खेळ त्या ठिकाणी चालला होता. आता यानंतर बघा पुढे काय झालं. बंगालमधील इंग्रजांच्या कारवायांना लगाम घालण्यासाठी मीर कासिम, अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला आणि मुघल बादशाह शाह आलम यांनी इंग्रजांविरुद्ध एकत्रित मोहीम काढली. बरं का, या आता बंगालमधील इंग्रजांचा कारवाया लय वाढल्या होत्या. मग मीर कासिम, अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला, मुघल बादशाह शाह आलम एकत्र आले आणि त्यांनी 1764मध्ये बिहारमधील बक्सार येथे युद्ध पुकारलं. बक्सारमध्ये हे युद्ध झालं, याला बक्सारची लढाई म्हटलं जातं 1764मध्ये. आणि याच्यामध्ये इंग्रजांचा विरोध झाला, बरं का, इंग्रजांचा विजय झाला. मीर कासिम, नवाब शुजा उद्दौला आणि मुघल बादशाह तिघं तिघं एकत्र येऊन सुद्धा इंग्रजांना हरवू शकले नाही आणि याच्यात इंग्रजांचा विजय झाला. आणि या लढाईनंतर अलाहाबादच्या तहानुसार बंगालच्या सुभेची दिवाणी म्हणजेच महसूल गोळा करण्याचा अधिकार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मिळाला आणि अशा प्रकारे भारतात इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला. आणि यामुळेच बंगालमध्ये ज्यावेळेस इंग्रजी सत्तेचा पाया घातला गेला यानंतर इंग्रज जे आहे ते खूप प्रभावी झाले, खूप ताकदवान झाले. त्याच्यानंतर इंग्रज म्हैसूर संघर्ष झाला आणि त्याच्यानंतर पुढे सिंधवरती इंग्रजांचा ताबा मिळाला आणि त्याचबरोबर शीख सत्तेचा पाडाव झाला. ह्या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे झाल्या या तुम्ही मित्रांनो वाचून घ्या, तुम्ही समजून घ्या. मी इथपर्यंत सगळा धडा एक्सप्लेन केलेला आहे. यानंतर या धड्याची जी काही प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर तुम्हाला पहिल्या प्रकरणाची आणि दुसऱ्या प्रकरणाच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर या दोन्ही प्रकरणांच्या व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य नागरिकशास्त्राचं एक प्रकरण जे आहे त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.